बाजूने आपल्या रुग्णालयाचं उद्घाटन सोहळा त्या प्रसंगी आपण काय?
नमस्कार, मी डॉक्टर अनुराधा अभिजित राऊत. आज डॉक्टर लाईन नांदेड येथे Metacosm Hair Transplant and Facial Solutions and Denta Aesthetica Complete Dental Solutions या दोन अशा क्लिनिकचं आम्ही ओपनिंग केलेलं आहे. आणि या दोन्ही जागी अशा फॅसिलिटीज अवेलेबल आहेत की जसं hair transplant, hair fall treatment, स्किनच्या जेवढ्याही आपले प्रॉब्लेम्स असतील लाईक रिंकल्स, पिगमेंटेशन किंवा डीप स्कार्स जे असतात ॲक्ने नंतर जे येतात, या या गोष्टी पेशंट जनरली फेस करतो, ज्या आपल्याला रिकवर करायला खूप स्कोप आहे आपल्याकडे. त्या Hydrafacial, micro needling with radio frequency, then carbon facial, carbon peeling and all the cosmetic procedures are available here. Along with that आपण रायनोप्लास्टी किंवा आलारप्लास्टी, म्हणजे नाकाचा आकार कमी जास्त करणे किंवा लिप बोटॉक्स, लिप फिलर्स आणि फेशियल बोटॉक्स कम्प्लीट, ज्यामध्ये आपल्याला चेहऱ्याचं सौंदर्य वाढवता येतं, अशा सगळ्या ट्रीटमेंट अवेलेबल आहेत. आणि डेंटा एस्थेटिका या सेंटरमध्ये दाताच्या सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत, जसे की root canal treatment, smile design करणे विथ मटेरियल किंवा विनियर्स, जे एक त्याला म्हणतो लॅमिनेट विनियर्स, या पद्धतीने स्माइल डिझाईन करणे आणि बाकी ज्या कॉमन डेंटल प्रोसिजर आहेत त्या सुद्धा अवेलेबल आहेत. धन्यवाद. आपण या सगळ्या सुविधांचा अवश्य लाभ घ्या.